टिकली मारूनी जावे हा आता मनोरंजनात्मक खेळ आपण घेणार आहोत. यामध्ये दोन गट असतील. एका गटातील विद्यार्थी दुसऱ्या गटातील एका विद्यार्थ्याचे डोळे झाकून एक कोणीतरी जाईल आणि त्याच्या मस्तकावर असे टिकली मारेल आणि ते मग त्याला ओळखायचं आहे. चला.
जास्वंदने यावे, टिकली मारून जावे, जाग्यावर बसावे.
तू ये ना इकडे, तू ये ना, थांब ना. तिला तिचं तू चेक कर ना, कोणा डोळे झाकले होते. तू आता ओळख, तुझ्या डोक्यावर कोणा टिकली मारून गेले ते. नाही, तीनच चानस. हा, मग भेंडी लागते एक. नाही मग एक झाला, आता दोनच राहिले. हा, जिंकले, टाळ्या वाजवा. चला आता तुम्ही इकडची मुलगी जा तिकडून.
अंगणे यावे, खाली बसावे, खाली मान घालून दळण निसावे.
तू हो जागा.
नाही.
नाही, दोनच चानस आता. एकच राहिला आता. नाही, एक ए इकडून एक भेंडी लागली. हा हा हा, थांब थांब थांब. चला चला, कोणीतरी दुसरी पोरगी घेणार आता. जाय.
जोरान म्हण.
सामने नाव घे ना.